आहे. तत्पूर्वी ज्या ओळख करून देणार आहेत मी त्यांची तुम्हाला सर्वप्रथम ओळख करून देतो. त्या आहेत सौभाग्यवती अंजलीताई सुनील भोसले, भारतीय विद्या पारंगत असणाऱ्या ताई. त्यांचं BCom शिक्षण आहे, डिप्लोमा मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये झालेलं आहे, टीचिंग ट्रेनिंग प्रोग्राम त्यांनी केलेला आहे आणि त्या एकलव्य एज्युकेशन इन्स्टिट्यूट अहमदाबादच्या प्रिन्सिपल म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. B.Ed झालेले आहेत इग्नूमधनं आणि MA Indology त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या वॉटर कलर पेंटिंग्स ही त्यांची एक खूप आवडती बाजू आहे. त्या योगा प्रॅक्टिशनर आहेत आणि त्याचबरोबर डॉक्टर बेक फ्लॉवर रेमेडीजच्या त्या प्रॅक्टिस करतात आणि अर्थातच हिस्ट्री म्हणजे इतिहास आणि फिलॉसॉफी तत्त्वज्ञान याच्या त्या अँथोलॉजिस्ट आहेत. भारतीय इतिहास संशोधक मंडळ आणि भंडारकर प्राच्यविद्या संशोधन विद्या मंदिराच्या त्या आजीव सदस्या देखील आहेत. मी त्यांना विनंती करणार आहे मान्यवरांची मनोगत होण्या अगोदर त्यांची ओळख करून द्यावी. सर्वप्रथमचं मनोगत आपण ऐकणार आहोत अर्थातच डॉक्टर सदानंद मोरे यांचं. सदानंद मोरे यांना पार्श्वभूमी आहे संत तुकोबारायांची, संत तुकाराम महाराजांचे ते वंशज आहेत आणि त्यासाठी मी त्यांच्यासाठी म्हणेन की माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, असं तुकोबारायांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्या वंशजांच्याकडनं आज आपल्याला या निमित्तानं ऐकण्याची संधी मिळणार आहे. मी ताईंना विनंती करतो आपण त्यांचा परिचय द्यावा.
धन्यवाद. नमस्कार. आज आपल्या Kshatratej पुस्तक प्रकाशनाचे अध्यक्षपद भूषवण्यासाठी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद श्रीधर मोरे हे आपल्याला लाभलेले आहेत. डॉक्टर सदानंद मोरे हे मराठी लेखक, कवी, नाटककार, समीक्षक, इतिहास संशोधक, प्रवचनकार आणि कीर्तनकार आहेत. संत साहित्याचे, विशेषतः तुकारामांचे ते अभ्यासक आहेत. मोरे सर यांनी एकदा तत्वज्ञान आणि दुसऱ्यांदा प्राचीन भारतीय संस्कृती आणि इतिहास हा विषय घेऊन दोनदा MA केले आहे. The Gita, a theory of human action ह्या विषयावर सरांचे PhDचे संशोधन आहे. त्यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट प्रबंध लेखनाचा गुरुदेव दामले पुरस्कार मिळाला आहे. डॉक्टर सदानंद मोरे यांनी विद्यापीठीय अनुदान मंडळाकडून मिळालेला कारकीर्द अवॉर्ड या योजनेअंतर्गत Krishna, the man and his vision या विषयावर पोस्ट डॉक्टरल संशोधन केलेले आहे. डॉक्टर मोरे पेशाने तत्वज्ञान या विषयाचे प्राध्यापक आहेत. पुणे विद्यापीठातील तत्वज्ञान विभागासहित विविध अन्य अध्यासनांचे ते समन्वयक आहेत.
तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून मिळालेला सांस्कृतिक वारसा बहुविध शाखीय व्यासंगाने अधिक समृद्ध करणारे विचारवंत म्हणून लोक त्यांना मानतात. डॉक्टर मोरे यांनी अनेक संत साहित्यविषयक तसेच सामाजिक ग्रंथांचे लेखन आणि संपादन केले आहे. डॉक्टर मोरे हे इसवी सन 15 साली पंजाबमध्ये घुमान येथे पार पडलेल्या 28व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. जळगाव येथे आयोजित राज्यस्तरीय सूर्योदय मराठी साहित्य संमेलनाचेही अध्यक्ष होते. मोरे सरांनी लेखन आणि संपादन केलेली ग्रंथसंपदा खूपच व्यापक आणि वाचकाला समृद्ध करणारी आहे. तुकाराम दर्शन या ग्रंथासाठी 98 सालचा साहित्य अकादमी पुरस्कार तसेच अन्य 15 संस्थांचे पुरस्कार मिळालेले आहेत. सरांच्या ग्रंथसंपदेपैकी काहींचा उल्लेख मी इथे करते. अनुभवामृत वासुदेवी टीका, कर्मयोगी लोकमान्य, गरजा Maharashtra, the Gita a theory of human action, Tukaram Gatha संपादन, मंथन शोध निबंध व लेखसंग्रह, महात्मा फुले यांचे राजकीय विचार, विका राजवाडे समग्र साहित्य प्रस्तावना खंड, लोकमान्य टिळक यांचे चरित्र, लोकमान्य ते महात्मा या त्यांच्या पुस्तकाला 9 पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. सरांना मिळालेल्या पुरस्कारांची यादी खूपच मोठी आहे. त्यातील निवडक काही: मराठी साहित्य परिषदेचा कमलाकर सारंग स्मृती पुरस्कार, नाट्य दर्पण पुरस्कार मुंबई, संत तुकाराम महाराज साहित्य पुरस्कार, अमेरिकेतील महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार, पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार, अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेत 2017चा इतिहास भूषण वासी बेंद्रे पुरस्कार, नची केळकर पुरस्कार कर्मवीर लोकमान्य यासाठी. वेळेअभावी मी येथे खूपच मोजक्या पुरस्कारांचा आणि सरांनी लिहिलेल्या पुस्तकांचा उल्लेख केला आहे. आपण सर्वजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात, त्यामुळे मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करावी. सरांची तब्येत थोडी बरी नसल्यामुळे सर बसूनच बोलतील, पण ते आवर्जून आले याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आहे. डॉक्टर सदानंद मोरे.
धन्यवाद ताई. व्यासपीठावर <clears throat> विराजमान असणारे सर्व मान्यवर आणि बंधू भगिनी, श्रीयुत विक्रमसिंह मोहिते यांनी लिहिलेलं Kshatratej सरसेनापती हंबीरराव मोहिते या ग्रंथाचं प्रकाशन नुकतंच झालेलं आहे.
हा ग्रंथ लिहिल्याबद्दल मी अर्थातच विक्रमसिंह यांचं मनापासून अभिनंदन करतो. ते प्रकाशित केल्याबद्दल अर्थात आपणाला दामोदरजींचं अभिनंदन करावंच लागेल. आणि अशा ग्रंथासाठी अत्यंत उचित व्यक्ती व्यासपीठावरती आहेत. व्हाईस ॲडमिरल साहेब आहेत, स्वतः लेखक तर आहेतच आणि आमचे मित्र पांडुरंग बलकवडे आहेत. या सगळ्यांना मी मनापासून नम्र अभिवादन करतो, अंजलीताईंनासुद्धा. आणि ह्या ग्रंथाचं एक औचित्य काय असेल हे माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यातला जो अत्यंत महत्त्वाचा म्हणजे खुद्द हंबीररावांच्या व्यक्तिमत्वाचा आणि एकूणच मोहिते घराण्याच्या कामगिरीचा लेखाजोखा हे निश्चितपणे बाळासाहेब बलकवडे सर करतीलच. मी वेगळ्या पद्धतीने मी का म्हणालो आत्ता की लेखकानं हंबीरराव आणि अर्थात शिवाजी महाराज आणि त्यांचं एकूणच म्हणजे एकूणच मराठ्यांचं राजकारण, मराठ्यांची कामगिरी हे एका व्यापक अशा परंपरेच्या चौकटीत त्याला योग्य अशी प्लेसमेंट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण शिवछत्रपतींची चरित्र अनेक वाचत असतो, त्यांच्या या सगळ्या काही मंत्र्यांची, प्रधान मंडळांच्यापैकी वगैरे सेनापतींची चरित्रसुद्धा इकडे तिकडे प्रकाशित झालेली असतात, ती आपण वाचत असतो. पण हे सगळं आपल्या परंपरेशी कसं कनेक्ट करता येईल याची आपल्याला फारशी कल्पना नसते, किंबहुना पुष्कळ वेळा तो विषय आपण सोडून देतो, त्याची काही गरज नाही असंही आपण समजतो. ती पोकळी भरून काढण्याचं काम या ग्रंथानं केलेलं आहे, म्हणून मी त्यांना मुद्दाम धन्यवाद त्याही कारणासाठी देतो. विषय तसा खूप मोठा आहे, पण अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपण जर प्राचीन काळामध्ये डोकावलं तर आपल्याला काय चित्र दिसतं? आपल्याला चित्र असं दिसतं की मनुष्याला म्हणजे मनुष्य समाजाला नियंत्रित करण्यासाठी कुठेतरी राजसत्तेचा उदय झाला. मग तो कॉन्ट्रॅक्ट म्हणून झाला की आणखीन काही झाला हा आत्ताचा विषय नाही आपल्या. आणि उदय झाला म्हणजे ही एक घटना असते आणि एकामागे एक असे होत असतात, राजे घराणी बदलत असतात सत्तेची. पण त्या त्या ठिकाणच्या राज्यांमध्ये आपण कुठल्या नियमांना धरून राज्य करतो, कुठल्या तत्वांना धरून राज्य करतो, याचं तात्विक आणि व्यावहारिक विवेचन करणारे जे ग्रंथ आहेत ते सगळ्याच ठिकाणी निर्माण झाले अशातला भाग नाही.
मग आता समजा आपण एक 3-4 संस्कृती म्हणूया गडीवर घेतल्या विचारामध्ये, तर त्यातली अर्थात आपण भारतातले लोक आहोत, भारतीय संस्कृतीचा आपल्याला विचार करावा लागेल की प्राचीन काळामध्ये म्हणजे जेव्हा आर्य वगैरे मंडळी होती आपल्याला म्हणता येईल असं, इतरत्र काय होतं जगाच्या पाठीवरती? आपल्या शेजारीच एक फार मोठा महत्त्वाचा देश होता, त्याचं साम्राज्य होतं आणि त्याला आपण पर्शिया, इराण वगैरे म्हणतो. त्याच्या पलीकडे आणखीन गेलं तर काय दिसतं आपल्याला, तर एक ग्रीकांचं राज्य होतं. आणखीन तिथून खाली आलं तर आपल्याला असं दिसतं की कुठेतरी ते हिब्रू वगैरे मंडळी, ज्यू ज्यांना म्हणतो आपण, ज्या सेमिटिक परंपरेमध्येच पुढे मग ख्रिस्ती धर्म झाला, इस्लाम झाला, असं एक काहीतरी होतं. आणि आणखीन पूर्वेकडे गेलो आपण कुठेतरी तर आपल्याला चिनी लोकांचं एक काहीतरी असं दिसतं. एवढी महत्त्वाची राज्य साम्राज्य आपल्या जगावरती होती आणि त्या त्या लोकांनी काय काय निर्मिती केलेली आहे का त्यांच्या त्या राज्यव्यवहाराची, असा जर आपण विचार केला तर आपणाला असं दिसतं निश्चितपणे की पर्शियन लोकांनी खूप मोठं साम्राज्य केलं. त्यांची आणि ग्रीकांची पुढे मग भांडणं झाली. अलेक्झांडर तिथपर्यंत आला होता. मधल्या काळात त्या दरायस वगैरे या लोकांनी तिकडे जाऊन काही काही ग्रीकांच्यावरती सुद्धा हल्ले केले. पण आता ग्रीक लोकांनी ज्याप्रमाणे त्यांच्या राज्यपद्धतीचा विचार करून एक वेगळं राज्यशास्त्र निर्माण केलं, अरिस्टॉटलनी केलं, त्याच्या आधी प्लेटोनं रिपब्लिक लिहिलं, तसं पर्शियन लोकांनी काय फारसं केलेलं दिसत नाही. म्हणजे एक ऑब्झर्वेशन म्हणून सांगतो तुम्हाला. मग आणखीन आपण ही सेमिटिक परंपरेत जर गेलो तर तिथे ते राजेविजे होते, निश्चितपणे होते. धर्माला धरून त्यांनी त्यांचा एक कुठेतरी प्रॉफेटिक त्यांची कल्पना होती, परंतु तिथेसुद्धा त्यांनी असं काही वेगळं केलेलं आहे असं दिसत नाही आपल्याला, ज्याला आपण राजनीती असं म्हणतो. चीनमध्ये मात्र आपल्याला दिसतं की तिथे कन्फ्युशियस आणि तो सगळा प्रकार, त्या लोकांनी मोठं राज्य केलं, त्यांनी त्यांची एक वेगळी थिअरी मग प्रत्यक्ष तांत्रिक भूमिकेवरती असेल, युद्धशास्त्राची सुद्धा असेल, ती सुद्धा निर्माण केली. आणि आजसुद्धा म्हणजे हे सांगण्याची गरज काय आहे, मला मुद्दाम या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की आजची जी व्यवस्था सामान्यपणे दिसते आपल्याला जगामध्ये प्रचलित असलेली, की जिला आपण व्यक्तिकेंद्रित भांडवलशाही लोकशाही म्हणू शकतो, तर ती सगळ्यांनी घेतली पाहिजे असा पश्चिमेतल्या लोकांचा जो आग्रह आहे तो अनेकांनी मान्य केलेला असतो, तोच इव्हॉल्व झालेला आहे आत्तापर्यंत असं समजतात लोक. परंतु चिनी लोक जे आता गेले काही दिवसांमध्ये पुढे आले, अगोदर त्यांनी ते कम्युनिझमचा ज्यावेळेला अंगीकार केला आणि त्याच्या अनुषंगानं आपली स्वतःचीच परंपरा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, कंडेम कन्फ्युशियस असं त्यांचं धोरण त्या काळामध्ये होतं.
मधल्या काळात त्यांना काय उपरती झाली माहीत नाही, परंतु त्यांनी एक एक आत्ता हा सगळा मी आत्ता ज्याचा 2-3 शब्द वापरले, व्यक्तिकेंद्रित, भांडवलशाही, लोकशाही ही एक व्यवस्था, त्यातली भांडवलशाही घेतली आणि त्यातली व्यक्तिकेंद्रितता किंवा लोकशाही घ्यायला ते तयार नाहीत. आणि मग त्यांच्याकडं पर्यायी व्यवस्था काय, तर ते म्हणतात आमची कन्फ्युशियस केंद्रित एक व्यवस्था आहे. म्हणून सांगायला पाहिजे तुम्हाला, अनेक लोकांनाही माहीत नसतं की त्यांनी जगभराच्या विद्यापीठामध्ये अनेक ठिकाणी कन्फ्युशियस अभ्यास केंद्र स्थापन केली. मग त्याच्यामध्ये अमेरिकेतली विद्यापीठ आहेत, त्याच्यामध्ये इंग्लंडमधली विद्यापीठं आहेत, त्या अनुषंगाने चिनी वस्त्या त्यांनी तिथे निर्माण केल्या. मुंबई विद्यापीठातसुद्धा केंद्र आहे, ते चालतं की नाही आत्ता मला माहीत नाही, परंतु फॅक्च्युअली सांगायचं म्हणजे एक आहे. तर तो त्यांना आधार मिळाला, त्यांचा यांना पर्याय द्यायचा असा आधार मिळाला की जो आता मी सांगितलं की जरी जुन्या कल्चर्स असल्या, आता ग्रीकांचं नाव घेतलं मी, त्यांची राजनीती त्यांनी पाश्चात्याच्याच एक ॲब्सॉर्ब करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या पद्धतीने. ती किती झाली किती राहिली हा वेगळा मुद्दा, पण ती त्यांची संपूर्ण इव्होल्युशन एका बाजूला ग्रीकांचं तत्त्वज्ञान आणि तिकडचा आलेला ख्रिश्चन धर्म यांच्या सरमिसळीतून ते तयार झालेलं आहे सगळं जे काय असेल ते. पर्शियन लोकांचं काही नाही, भारतीय लोकांचं आहे, हा माझा सांगायचा मुद्दा होता. आणि ते काय आहे आणि ते आहे का म्हणजे आत्ता अजून आहे का, जसं चीनमध्ये कन्फ्युशियसचे वंशज अजून त्यांना स्थान आहे आणि चीनची राज्यघटना कशी असली पाहिजे नवीन, हे जेव्हा लोक सांगतात तेव्हा ते म्हणतात की कन्फ्युशियसच्या वंशजांना त्या राज्यव्यवस्थेत स्थान द्या, तिथल्या व्हॉटेवर पार्लमेंट वगैरे असेल, अशा पद्धतीने तिकडे विचार चाललेला आहे. आपल्याकडं जर आपण आलो आणि सांगायला लागलो की आपल्याकडे काय नेमकी परिस्थिती होती, तर ज्यावेळेला तिकडे अरिस्टॉटल वगैरे लोक विचार करत होते काहीतरी एका वेगळ्या व्यवस्थेचा त्यांच्या पद्धतीने, त्यावेळेलाच भारतामध्ये हे सगळं कौटिल्य होऊन गेला. सांगायचा मुद्दा असा. पण ती सुरुवात आहे का राजनीतीची आपल्या, तर नाही. कौटिल्याच्या अगोदर कितीतरी राजकीय विचारवंत होऊन गेले की ज्यांचा उल्लेख कौटिल्य आपल्या अर्थशास्त्रामध्ये करतो, त्या तपशिलात जात नाही. त्याच्याही आधी म्हणजे अगदी आपण केव्हापासून सुरू झाली परंपरा, तर असं सांगायला पाहिजे. आता याच्यातली मायथॉलॉजी किती, इतिहास कोणता, हे आता निचोड करून घ्यायला पाहिजे. पण चित्र काय दिसतं मला आत्ता या घटकेला की आपल्याकडे राजनीतीची दोन स्कूल्स आहेत कमीत कमी पहिल्यापासूनच्या. त्यातलं एक स्कूल आहे ते बृहस्पतीचं आहे आणि दुसरं स्कूल आहे ते शुक्राचार्यांचं आहे. हे दोन स्कूल्स आपल्याकडं पहिल्यापासून राजनीतीचे आहेत आणि हे दोन्ही माझ्या विभूती आहेत असं कृष्णाने 10व्या अध्यायात सांगितलेलं आहे. पुरोधसाम, देवांचा जो पुरोहित, त्यांच्या त्या पुरोहित वगैरे त्यांच्यामध्ये कोण, तर बृहस्पती आहेत. आणि कवीनाम उशना कवीही, उशनस म्हणजे शुक्राचार्य, आणि त्यांचा उल्लेख कवी असाच होतो. काव्य असंही कधी कधी म्हणतात त्याला, म्हणजे कवी म्हणून आपल्या पुढची जी कल्पना आहे तो कवी नव्हे, म्हणजे त्याला आपण कवीच म्हणणार, जो कोणी कविता वगैरे करतो ते, पण मुळातली कवीची कल्पना काय आहे? मुळातला कवी जो आहे ना तो राजनीतिज्ञ आहे, हे आपण लक्षात घ्या. महाभारतात तुम्हाला 10 ठिकाणी, 10 कुठल्या आणि 100 ठिकाणी दिसेल की उद्धव हा राजनीतिज्ञ आहे मोठा. त्याचं नाव दुसरं वातव्याधी या नावाने त्याचा उल्लेख येतो महाभारतामध्ये, आणि तो यादवांच्या दरबारातला फार मोठा हे आहे, पंडित आहे, सचिव आहे, अशी आपली परंपरा आहे. तो उद्धव आहे, त्याचा उल्लेख कौटिल्य करतो. स्वतः भीष्माचार्य फार मोठे राजकीय विचारवंत आहेत, कौणपदंत या नावाने ते अर्थशास्त्रामध्ये येतात. आणि अर्थशास्त्रानंतर जे काही ग्रंथ घडले झाले असतील, म्हणजे ते कामंदकाचा असेल, तो सोमदेव सुरीचा असेल, तो आणखीन वीरमित्रोदय असेल, तो क्षेमेंद्र असेल, या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला या सगळ्या मंडळींचे उल्लेख, त्यांच्या त्यांच्या थिअरीज काय होत्या हे दिसतं. तर शुक्र आणि बृहस्पती ह्या दोन लोकांच्या आपल्याला स्कूल्स दिसतात, त्यांचा विकास झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये हे सगळं जे काही आहे ना ते ज्यांनी टिकवून ठेवलं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता ते टिकून कसं ठेवलं? ज्या काळामध्ये परकीय आक्रमण झालं, ही सगळी व्यवस्था मोडकळीला आली. आणि तो फारच महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याचा उल्लेख मला 2-3 मिनिटात करायलाच पाहिजे. तो असा आहे की 13व्या शतकामध्ये आपण महाराष्ट्राच्या संदर्भात विचार करू, त्याच्या अगोदरच उत्तरेत इस्लामी राजवटी स्थापन वगैरे वगैरे झाल्या होत्या. तर ज्या वेळेला ते येण्याची शक्यता होती त्यावेळेला हे भविष्य महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक चक्रधर यांनी सांगितलं. त्यांनी असं सांगितलं त्यांच्या अनुयायांना, म्हणजे ही गोष्ट ज्ञानेश्वर नामदेवांच्या अगोदरची आहे, 25 एक वर्ष, 20-25 वर्षांपूर्वीची. काय सांगितलं की मी आता उत्तरेकडे जाईल आणि नंतर उत्तरेकडनं म्लेंछ येतील आणि म्लेंछ बंद धरतील आणि जाधवाशी मारतील. आणि महत्त्वाचा मुद्दा असा, राज्य घेतील इथपर्यंत आलं. आणि पुढचं वाक्य जे आहे ना, या राष्ट्राची संपूर्ण विनश्यंती होईल, समूळ विनश्यंती होईल, हा शब्दप्रयोग केला. आता त्यांच्या शिष्याने विचारलं की राज्य घेतलं म्हणून राष्ट्राची विनश्यंती कशी होईल? हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे राज्य आणि राष्ट्राचा जो फरक करतो ना आपण, राज्य ही एक व्यवस्था आहे, कुणी ना कुणी तिथे असतं चालवणारे, आणि राष्ट्र नावाची जी गोष्ट आहे ती टिकणारी आहे तिथे कायम. तर राज्य गेल्यामुळं राष्ट्र जाईल हे चक्रधर सांगतायत. विचारलं कसं काय, तर मग त्यांनी सांगितलं त्याचं कारण उघड आहे की यांची संपूर्ण व्यवस्थाच वेगळी आहे, संस्कृती वेगळी आहे, राज्यकारभाराची असेल, विचारांची असेल, आणि त्यामुळे इथे प्रचंड उलथापालथ होईल. मग एकाची वृत्ती त्याला, त्याची वृत्ती याला, लोक देशांतराला जातील.
मधल्या काळात दुष्काळ वगैरे पडेल वगैरे हे सगळं सगळं त्यांनी सांगितलं आणि ते तसं झालं नंतरच्या काळामध्ये. सांगायचा मुद्दा माझा एवढाच आहे. आणि त्या उलथापालथीमध्ये ही तुमची जी परंपरा आहे चालत आलेली, आता ते राज्य जर नष्ट झालं तुमचं तर ती राजकीय परंपरा वेगळी व्यवस्था आणली त्यांनी, ती कशी बरी वाईट हा वेगळा मुद्दा आहे, पण संपूर्ण आपली व्यवस्था पाठीमागे गेली, नवीन व्यवस्थेने लोक राज्यकारभार करायला लागले आणि त्यामुळं आपोआप ही जुनी व्यवस्था लुप्तप्राय झाली. पण लुप्तप्राय झालेल्या व्यवस्थेमध्ये आता मी याचा संबंध कमलाकर भट्टांशी लावीन. म्हणजे हे गागा भट्टांची जी मंडळी होती, आजोबा वगैरे, त्या काळात त्यांनी जेव्हा लिहिलं, ग्रंथ लिहिले त्यांची, अगदी शूद्र कमलाकर असेल किंवा आणखी कुठले असेल, त्या काळामध्ये सत्ता कोणाची होती? सत्ता इस्लामची होती. आणि मग सगळी व्यवस्था जर बदलली तर वर्णव्यवस्था बदलली, सगळं उलटंपालटं झालं. तरीही त्यांनी असं सांगितलं आपल्याला की इथे बीजभूत असे काही क्षत्रिय आहेत, प्रच्छन्न असतील, माहीत नसतील लोकांना, ओके. आणि ते जे बीजभूत क्षत्रिय आहेत त्यातले काही राजस्थानामध्ये होते आणि काही महाराष्ट्रामध्ये होते. तर त्यातले छत्रपती शिवाजी महाराजांचे एक घराणं आले आणि ह्या आधारानं गागा भट्टाने त्या सगळ्या परंपरेचं पुनरुज्जीवन केलं, हे लक्षात घ्या. तिथे वाद आहे की कशावरून हे क्षत्रिय आहेत. काही लोक म्हणतात नाहीत, असेही म्हणणारे लोक होते. काही लोक म्हणतात आहेत. ते म्हणाले नाही, आमच्या आजोबांनी सांगितलेलं आहे की ते आहेत म्हणून, आणि कुठे आहेत, कसे आहेत. तर ही जी काही नावं तिथे येतात त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं आहे, त्याच्यामध्ये मोहित्यांचं घराणं आहे. जरी जरी त्यांचे संस्कार लुप्त झाले होते, ती संपूर्ण व्यवस्थाच गेली ना तुमची. म्हणजे आता संस्कार कोण घडवणार? ब्राह्मण. अगदी सांगतो तो, म्हणजे पौरोहित्याचा मुद्दा आहे. ब्राह्मणांना त्यासाठी अग्रहार असायचे. आता रामदेवराव यादवाच्या काळामध्ये जो काही एखादा दुसरा अग्रहार दिला गेला असेल, त्याच्यानंतर हे सगळं बंद झालं ना, त्यांना कोण देणार? हे त्याची अनेक कारणं आहेत. संस्कार का लुप्त झाले, जे करतात त्यांची उपजीविका संपली वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी तपशिलातल्या आहेत, ते सांगणार नाही मी, गरज नाही. पण अशा अवस्थेमध्ये सुद्धा मी तुम्हाला म्हणालो की जसे बीजभूत अशा प्रकारचे क्षत्रिय कुठे ना कुठे होते, त्या बीजभूत क्षत्रियांच्या मध्ये हे विचारसुद्धा बीजभूत त्यांनी जपून ठेवले होते राजनीतीचे. हा मुद्दा आहे. म्हणजे हे शिवाजी महाराज काय असे आभाळातून टपकलेले नाही आहेत. हे कुठेतरी तो झरा जो आहे ना, तुका म्हणे झरा आहे मूळचाशी खरा, हा जो झरा आहे तो वाहत होता. मी शब्दप्रयोग केलेला आहे माझ्या त्या प्रस्तावनेमध्ये. हा एक झरा होता जुळजुळ वाहणारा, त्याला जेव्हा वाव मिळाला तेव्हा तो प्रगट झाला आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे मिळाला. मधल्या काळात या लोकांनी सगळं असं राखून ठेवलेलं होतं हे. आणि तुम्हाला दिसेल नाही, म्हणजे कुठे उदाहरणार्थ आता ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीलाच नमनाच्या ओव्यांमध्ये त्यांनी सांगितलं की हे सगळं ज्ञान महत्त्वाचं आहे, इथं वेद आहे, वेदांत आहेत, न्याय आहे, वैशेषिक आहेत, हे सांगितलं. म्हणजे तो संपूर्ण जो शब्दब्रह्म होतं, कारण शब्दामध्ये शास्त्र आहे ना सगळं. आणि त्याच्यात एक शब्दप्रयोग त्यांनी फार महत्त्वाचा केला आहे, ते इथं नीतिभेद अंकुश.
नीती म्हणजे राजनीती आहे त्या ठिकाणी. मोरॅलिटी किंवा राज्य हे नाही आहे, नीतिशास्त्र नाही आहे, राजनीती आहे. तर ते राजनीती सगळ्या व्यवहारांच्यावरती अंकुश ठेवणारं, नियंत्रण ठेवणारं कोणतं शास्त्र आहे तर ते नीतिशास्त्र आहे. तर हे टू सर्टन एक्सटेंट या लोकांनी जपून ठेवलं आणि त्याप्रमाणे त्यांचं वर्तन होतं. आणि हे आपल्याला प्रगट करण्याची संधी कुठे मिळाली तर जेव्हा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केलं तेव्हा मिळाली. आणि म्हणून ती जी घराणी आहेत, त्यांनी सांगितली काय महाराष्ट्रातली 10-15 घराणी असतील जुन्या काळातली पहिल्यापासून, की ज्यांनी जरी व्हर्च्युअली राज्य बदलले गेलं, म्हणजे तिकडे मुसलमानांची सत्ता आली, पण स्थानिक ठिकाणी ते सत्ताधारी होते. अनेक गोष्टी त्यांच्या त्यांच्या मुसलमान मालकांना ऐकायला लागायच्या, स्वामींना. तर ही संधी मिळाली, ती त्यांनी साधली आणि मग त्या पद्धतीने राज्य स्थापन केलं, राज्य चालवलं. तर ही जी परंपरा आहे लुप्तप्राय झालेली, तिचं पुनरुज्जीवन करण्याचं श्रेय महाराष्ट्राला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर मराठ्यांचं राज्य स्थापन झालं नसतं तर काय झालं असतं, तर हे सगळं संपलं असतं. हा वैचारिक वारसा संपला असता की जो आज तुम्ही घेऊन सांगू शकता जगाच्या पाठीवरती, की जसं ते चिनी लोक सांगतात की आमचं कन्फ्युशियस आहे आणि आमचं हे, तसं तुम्ही सांगू शकता की आमचे शुक्र आहेत, आमचे बृहस्पती आहेत वगैरे वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचं श्रीकृष्ण आहे. सगळ्यात थोर मुत्सद्दी, थोर राजकारणी जर कोण झाला असेल महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, तर तो श्रीकृष्ण आहे. तो वेगळा मुद्दा आहे, मी तो इथे सांगणार नाही. पण तो केंद्रस्थानी धरून ज्यानं राजनीतीवरती लिहिलं त्याचं नाव क्षेमेंद्र. आता झालं कसं माहिती आहे का, आपल्या सगळ्या प्रक्रियेमध्ये इतिहासामध्ये कौटिल्याचं नाव पुढे आलं आणि ठीक आहे, म्हणजे ते महत्त्वाचंच आहे. क्षेमेंद्राचं मागे पडलं, कारण लोकांना वाटलं की क्षेमेंद्र म्हणजे लगेच औचित्य सिद्धांत साहित्यशास्त्रामधला, त्याचा तो फार मोठा राजकीय विचारवंत होता. पण हे सगळं जे काय आहे ना, विशेषतः महाभारतामधलं, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रात तुम्हाला दिसतं. आणि म्हणून शेवटचा मुद्दा आहे माझा, हे तरी आपल्याला कधी कसं कळलं, कदाचित कळलं नसतं, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, संभाजी महाराजांनी जे बुधभूषण लिहिलं त्याच्यामध्ये राजनीतीवरचा चॅप्टर आहे आणि त्याच्यात या गोष्टी ज्या शिल्लक राहिल्या होत्या कमीत कमी त्या सगळ्या आलेल्या आहेत. म्हणजे ही काही काल्पनिक गोष्ट नाही मी तुम्हाला सांगतो किंवा विक्रमसिंह सांगतात ते किंवा बलकवडे सर सांगतील ते, हे तिथे आहे प्रत्यक्षामध्ये. म्हणजे तो एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा, त्या सगळ्या राजनीतीचं शिवाजी महाराजांनी नेमकं काय केलं, काय रसायन घडवलं, हे तुम्हाला रामचंद्रपंत अमात्य त्यांच्या आज्ञापत्रातून समजतं. म्हणून हे सगळं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून प्राचीन भारतीय राजनीतीचं पुनरुज्जीवन करण्याचं श्रेय महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर ज्यांनी सहकारी म्हणून काम केलं या क्षत्रिय घराण्यांना आहे. आणि म्हणून Kshatratej याचा कुणी गैरअर्थ घेऊ नये. म्हणजे ताबडतोब लोकांना काहीतरी जातीयवाद सुचतो आणि वगैरे वगैरे वगैरे. तर क्षत्रिय असणं हे एक मूल्यभान असण्याची गोष्ट आहे, लक्षात घ्या. आणि ते मूल्यभान महाराष्ट्रामध्ये राहिलं आणि म्हणून महाराष्ट्र स्वराज्य निर्माण करू शकला आणि म्हणून नंतरच्या काळात भारतात त्याचा विस्तार होऊन परकीय लोकांचा पूर्णपणे बंदोबस्त होऊ शकला. हे फार महत्त्वाचं आहे. आणि या अभ्यासाला एक वेगळी दिशा अशा प्रकारे परंपरेला जोडून घेण्याची ही विक्रमसिंह मोहिते यांच्या या ग्रंथामुळे आपल्याला मिळालेली आहे. हा विचार या दिशेने आणखीन पुढे नेण्याची गरज आहे आणि त्याच्यात त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन असणारच अशी मला खात्री आहे. असो, तर त्यानिमित्ताने त्यांनी आजचा ग्रंथ प्रकाशित केला. मी परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो, प्रकाशकांचं अभिनंदन करतो आणि आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, आपलेही अभिनंदनच करतो. आणि माझ्या काही प्रकृतीचा थोडासा प्रश्न असल्यामुळे मी त्यांना विनंती केली की मला बसायचीच परवानगी द्या खरं तर, आणि माझं भाषण संपल्यानंतर मला जाण्याची सुद्धा परवानगी द्या. तर हे त्यांनी उदार अंतःकरणाने मान्य केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांची आणि आपल्या सगळ्यांची अनुमती घेतो आणि धन्यवाद.